त्यानंतर सुद्धा शिवसेनेने सातत्याने आपले आमदार म्हणजे राणेसाहेबांच्या धर्मावतामध्ये सुद्धा टिकवून ठेवले. आणि आता तर राणेसाहेब पुन्हा एकदा भाजपमध्ये आलेले आहेत, निलेशजी आपल्याकडे शिवसेनेमध्ये आलेले आहेत. तर एक चांगलं असं वातावरण हे सामंजस्याचं सुद्धा या जिल्ह्यामध्ये होण्याची आवश्यकता आहे. शेवटी महायुती म्हणून आपण काम करत असताना आपल्याला ते सुद्धा भान या जिल्ह्यामध्ये राखायला लागेल ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सामंतसाहेब तुम्ही ज्यावेळेला या जिल्ह्यामध्ये येता त्यावेळेला अनेक गोष्टींची चर्चा, ते आता दत्ता सामंतांनी सांगितलं असेल, चंदू परबनी सांगितलेलं असेल की राणेसाहेबांना मानणारा एक जो वर्ग होता हा वर्ग निलेशजींच्या बरोबर मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये आलेला आहे. काही लोक मागे सुद्धा राहिले आणि ती आली तर कुठेतरी वादाचे प्रसंग सुद्धा उद्भवतात आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना एकत्र बसण्याची गरज आहे. दुसरं असं आहे की अनेक लोक उबाठामध्ये राहिलेली होती, आपल्यापासून अलिप्त राहिलेली होती, ती आपल्याकडे यायला सुरुवात झाल्यानंतर त्याचा पहिला अधिकार हा शिवसेनेचा आहे. हे तर भान ठेवायला लागेल, कारण उबाठामधल्या सर्व लोकांना पुन्हा एकदा मूळ प्रवाहामध्ये यायचं आहे. मूळ प्रवाहामध्ये का यायचं आहे तर हा हिंदुत्वाचा प्रवाह आहे. हिंदुत्वाचा जो विचार आहे तो बाळासाहेबांनी उचलून धरला. बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना ही मुळात मराठी माणसाला एकत्र करण्यासाठी केली. त्यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा मंत्र दिला. त्यावेळेला सगळा मराठी मनुष्य जागृत झाला. अनेक युवक बाळासाहेबांच्या मागे ठामपणे उभे राहिले आणि त्याच्यामधून शिवसेनेची निर्मिती झाली. हा जो विचार होता हा पुढच्या काळामध्ये हिंदुत्वाचा विचार त्यावेळचे भाजपचे नेते गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी महाजन आणि बाळासाहेबांनी एकत्र बसून भारतातली पहिली युती बनवली आणि ती युती अभेद्य होती. काही स्वार्थी राजकारणासाठी ही युती कुठेतरी तुटली ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मूळ विचार हा कायम राहिला पाहिजे, हिंदुत्वाचा विचार कायम राहिला पाहिजे आणि ह्या हिंदुत्वाचा विचार हा राष्ट्रीयत्वाचा विचार आहे. राष्ट्र मोठं झालं पाहिजे. भारताचे दोन तुकडे झाले, पाकिस्तान आणि हिंदुस्थान. हिंदुस्थानने सगळ्या लोकांना एकत्र घेतलं, परंतु तो विचार हा हिंदुत्वाचा विचार आहे. आज असं चाललेलं आहे की या विचाराला बदनाम करण्याचं राजकारण चाललेलं आहे. जो जो नेता मोठा बनतो, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री बनले त्याला लोकसभेची अतिशय कठीण अशी निवडणूक आपण लढवलेली होती आणि महाराष्ट्रामध्ये पुरेसं यश हे आपल्याला प्राप्त झालेलं नव्हतं.
परंतु त्यांनी पायाला वेंगरी लावून अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. त्यांच्याबरोबरच आदरणीय फडणवीस साहेब होते, दादा होते, परंतु मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ज्या योजना महाराष्ट्राला दिल्या त्या योजनांमुळे एक परिवर्तन महाराष्ट्रामध्ये घडलं. ही वस्तुस्थिती आहे, आपल्याला विसरून चालणार नाही. आणि ते परिवर्तन कसं घडलं याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे की आपला नेता हातामध्ये त्या ठिकाणी स्प्रेचा पंप घेऊन मुंबईचे रस्ते झाडत होते. आज तुम्ही मुंबईला गेला तर मुंबईच्या प्रत्येक भागामध्ये सुशोभीकरण झालेलं दिसेल. एक काळ असा होता की पाऊस पडला तर मुंबई खड्ड्याने भरून जायची. आज खड्डेमुक्त मुंबई तयार केली गेली. प्रत्येक ठिकाणी बाळासाहेब ठाकरे दवाखाने स्थापन केले गेले. ह्या गोष्टींचा विसर पडून चालणार नाही. महिलांना त्या ठिकाणी 50% ST मध्ये फ्री प्रवास देण्यात आला. महिलांसाठी अनेक गोष्टी घडल्या, त्याच्यामधून पुढच्या काळामध्ये लाडकी बहीणसारखी योजना आली. आणि आपण निवडणूक जिंकल्यानंतर सगळं काही विसरून जायचं असं बिलकुल नाही. ही निवडणूक सहजासहजी जिंकलेली नाही आहे की एकीकडे लोकसभेतला परफॉर्मन्स होता आणि त्याचबरोबर विधानसभेतला झालेला विजय होता. आणि असा आपला नेता जो मनाने मोठा आहे की तो पदाला चिकटून राहिला नाही. तुम्ही बघितलं की पदासाठी स्वतःच्या पक्षाची तत्व विसरणारी लोक सुद्धा या ठिकाणी झाली, परंतु असा एक नेता की ज्यांनी सांगितलं की मी मूळ विचारसरणीबरोबर राहील, मी बाळासाहेबांच्या विचारसरणीबरोबर राहील, म्हणून संपूर्ण शिवसेना त्यांच्यावर राहिली वस्तुस्थिती आहे. आज 60 आमदार आपले निवडून आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि हा विचार घेऊन, ही ऊर्जा घेऊन तुम्हा आम्हाला काम करायचं आहे. हे उभं करत असताना भाजपचं सुद्धा सहकार्य आपल्याला निश्चितपणे झालेलं आहे, फडणवीस साहेबांचं झालेलं आहे, दादांचं झालेलं आहे. परंतु ही लढाई मुख्यमंत्री म्हणून जी लढवली गेली त्याचा विसर पडून चालणार नाही. आणि म्हणून आमच्या पक्षाचे दोन भाग झाले असताना सुद्धा हे यश मिळून खरी शिवसेना कुठली आहे हे शिंदे साहेबांनी सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणून आपल्याला हे यश पुढे घेऊन जायचं आहे. जिल्ह्यामध्ये समन्वय निश्चितपणे पाहिजे. सामंत साहेब, पालकमंत्री, निलेशजी सगळे लोक एकत्र बसतील. दत्ताजी तर आक्रमक आहेतच. आपण त्यांनी सांगितलेला विचार बरोबर आहे की आपण आपली ताकद नाही बांधली तर समोरचा मनुष्य सुद्धा आपल्याला किंमत देत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपली ताकद बांधली पाहिजे. युती होईल याच्याबद्दल शंका नाही, परंतु युती होत असताना ती समान शक्तीने झाली पाहिजे, समान तत्वाने झाली पाहिजे. हा विचार घेऊन आपल्याला आपला पक्ष बांधायचा आहे. आणि तो बांधत असताना एक तरुण नेतृत्व हे आदरणीय उदयजी सामंत साहेबांसारखं आपल्या बरोबर आहे. निलेशजी अत्यंत आक्रमकपणे पक्षासाठी काम करतायत. दत्ताजींचं मी नेहमी कौतुक करतो, त्यांच्या वाढदिवसाला गेलो त्यावेळेस सुद्धा केलं होतं की निलेशजी तुम्हाला मिळालेली एक देवाने दिलेली देणगी म्हणजे दत्ता सामंत आहे. मी मुद्दाम परंतु त्यांचं बघून आता तुम्ही सगळे आक्रमक होत आहे, परंतु थोडासा लगाम घालायला लागतो, त्याच्यामुळे काही नाराज होण्याची फारशी गरज नाही. आधी उबाठामधली अख्खीच्या अख्खी उबाठा संजयजी आलेलेच आहेत, जिल्हा प्रमुख होते, पाठोपाठ सगळीच लोक येतील असं संजयजी मी अपेक्षा करतो. कारण शेवटी शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराची आहे, ती काँग्रेसच्या किंवा सोनिया गांधींच्या विचाराची कधी नव्हती, ही वस्तुस्थिती आहे. आणि तो विचार घेऊन तुम्हाला आम्हाला पुढे गेला पाहिजे. आणि माझी खात्री आहे की अनेक ज्या योजना आम्ही या ठिकाणी राबवू, आम्ही सगळे मिळून आपल्याला खात्री देतो की येत्या 2 वर्षामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा आम्ही कायापालट करतो आहोत. कोणत्या योजना ज्या आहेत त्यासाठी आम्ही दिवस रात्र काम करतो आणि हे करत असताना याच्यामध्ये कुठे वाद सुद्धा निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गोरगरीब शेतकऱ्याची काळजी घेतली पाहिजे. आपली फळं उत्पन्न करणाऱ्या काजूच्या बागायतदारांची, आंब्याच्या बागायतदारांची, मच्छीमारांची प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. महिला बचत गटांची काळजी घेतली पाहिजे. आणि हे केलं तर मग 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो बाळासाहेबांचा मंत्र आहे आपण खऱ्या अर्थाने पूर्ण केला असं आपण समजू. 24 तारीखला शिंदेसाहेब येत आहेत. पक्षाची पुनर्रचना होत असताना जे लोक अनेक वर्ष पक्षाबरोबर राहिले त्यांना सुद्धा विसरून चालणार नाही, त्यांना सुद्धा बरोबर घ्यायला लागेल, नवीन रक्ताला बरोबर घ्यायला लागेल आणि ही संघटना निश्चितपणे बांधायला लागेल. अल्पावधीमध्ये सुद्धा उदयजी आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, अगदी प्रत्येक टोकावरून कार्यकर्ता आलेले आहेत आणि पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे यांची ताकद एवढी आहे की 24 तारीखचा मेळावा निश्चितपणे यशस्वी होईल याची मला खात्री आहे. दरम्यानच्या काळात मला एकच सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार म्हणून सांगायचं आहे की शिंदे साहेबांचा एक दौरा लागलेला होता आणि त्यावेळेला अनेक ज्या अँब्युलन्सेस आहेत, दशावतारासाठी दिलेल्या गाड्या आहेत, मच्छीमारांना दिलेल्या गाड्या आहेत, महिलांना दिलेल्या स्कूटर्स आहेत, महिलांना दिलेल्या लक्झरी बसेस आहेत, सगळे येऊन त्यांच्या प्रतीक्षेमध्ये थांबलेले आहेत. तर आपल्याला एक विचार असा सुद्धा करायला लागेल की त्याचं लोकार्पण अगोदर करून आपला मेळावा, स्वतंत्र भक्त पक्षाचा मेळावा घ्यायचा का, हा सुद्धा विचार आपण करा. नाहीतर बऱ्याच वेळा माझ्यावर टीका अशी होती की रुग्णांसाठी रुग्णवाहिका आणल्या आणि त्या मात्र बंद आहेत, त्याच्यातून बाहेर पडलेल्या नाही. तर कुठेतरी त्यांच्या सेवेमध्ये सुद्धा आपण कमी पडतो. शेवटी पूर्वीच्या काळामध्ये अँब्युलन्स म्हणजे शिवसेना, लोकांसाठी धावून जाणारा तो शिवसैनिक, ही जी प्रतिमा शिवसेनेची होती पुन्हा एकदा आपल्याला निर्माण करायची आहे आणि ती आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा करतो. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. या नवीन कामगिरीमध्ये खूप चांगली कामगिरी उदयजी आपल्या हस्ते घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.